सोलापूर शहरातील बाळीवेस चौकात आज सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दोन मजली जुनी इमारत अचानक कोसळली. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. किरकोळ पावसाच्या पार्श्वभूमीवर ही दुर्घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. गांधीनाथा दिगंबर जैन यांच्या मालकीची ही जुनी इमारत असून या इमारतीच्या तळमजल्यावर सिद्धाराम मठपती यांचे इलेक्ट्रिकल डेकोरेशनचे दुकान आहे. मठपती दुकानात काम करत असतानाच अचानक वरचा मजला मोठ्या आवाजात कोसळला. प्रसंगावधान राखत मठपती दुकानातून बाहेर पडले आणि जीवितहानी टळली. दुर्घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे पथक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. इमारतीचा उर्वरित भागही धोकादायक असल्याने परिसर बंद करण्यात आला आहे. दरम्यान सोलापुरात हलकासा पाऊस सुरू असतानाच ही दुर्घटना घडली आहे.